सर्वांना प्रथम माझा नमस्कार. आणि आज आपण पवित्र बायबलमधून एक वचन बघूया. तर काय म्हणते बघा, प्रकटीकरण 9:6 मध्ये काय म्हणते बघा, त्या दिवसात मनुष्य मरणाचा प्रसंग पाहतील तरी तो त्यास मिळणार नाही, मरायचे उत्कंठ धरतील तरी मरण त्यांच्यापासून दूर पळेल. तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काळात लोक फार वाईट मरणार आहेत, वाईट म्हणजे वाईट मरणार आहेत. आणि त्याच्यामध्ये कोण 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 सांगतो घ्या, त्या मरणामध्ये तुमची बायको असणार, तुमची मुलं असणार, तुम्ही स्वतः असणार, तुमची मावशी असणार, तुमची नातवंड असणार, तुमचा चुलता असणार, चुलत्या असणार, सगळी सगळी पाक पाक A to Z लय वाईट मरणार आहेत. त्या मरणाबद्दल तुम्ही कल्पना देखील करू शकत नाही. असलं वाईट मरण ह्या जगावर येणार आहे. आणि हे मी आमचं सांगत नाही, तर पवित्र शास्त्र बायबलमधनं तुम्हाला सांगायला हवे. आणि देवाची इच्छा अशी आहे की त्या मरणानं कोण मरू नये आणि तो जो फार भयानक काळ येणार आहे त्याच्यामध्ये तुमचा प्रवेश होऊ नये अशी देवाची इच्छा आहे. इथं काय म्हटले बघा, त्या दिवसात मनुष्य मरणाचा प्रसंग पाहतील तरी तो त्यास मिळणार नाही. असा काळ येणार आहे, लोक मरतो म्हणणार तरी तुम्ही मरणार नाही. तुम्हाला सांगतो, चाकू घेणारा असं नरड्यावर फिरणारा मरणार नाही तुम्ही. चाकू घेणारा घशात घसा घसा असं घुपसणार, मरणार नाही. तुम्हाला सांगतो, पेट्रोल टाकून सगळं स्वतःला जाळून घेणारा तरी तुम्ही मरणार नाही. 7 वर्ष नुसता कुजायचाच आहे आणि त्या काळात कोण होणे अशी देवाची इच्छा आहे. तुम्हाला सांगतो, तुमचं लहान मूल असणार, ते आईचं दूध पित असणार आहे, रात्री उठणार आणि त्याची आई त्या मुलाच्या डोक्यात खलबत्ता घालणार, हे पोरगं मरून गेलं म्हणून. खरं पण ते पोरगं मरणार नाही, ते खलबत्ता इथनं निसटून जाणार. असला भयानक काळ येणार आहे. तुम्हाला सांगतो, 7 वर्षे बिना अन्ना पाण्याचं काढले, एक थेंब पाणी मिळणार नाही, एक थेंब भाकरीचा तुकडा मिळणार नाही आणि मरतो म्हटलं तर मरणार नाही. अशा मरणानं आम्ही मारायचं आहे. आणि देवाची इच्छा आहे की त्या मरणानं तुम्ही मरू नये. आणि हे मग आम्हाला काय करायला पाहिजे हे ह्यात लिहून ठेवलंय, तुम्ही समजून घ्या. तुमची 5-6 वर्षाची मुलं, त्यामध्ये तडफडणार, मरणार, तुम्ही त्यांचा जीव वाचवू शकणार नाही. भयानक परिस्थिती आहे ती. आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणणार हे 10 तोळं सोनं घ्या, खरं पण एक भाकरीचा तुकडा द्या. तुम्हाला सांगतो, भाकरीचा तुकडा तुम्हाला मिळणार नाही. अशी 7 वर्षे काढायची आहेत आणि 7 वर्षानंतर जिवंत जायला लागणार आहे. होय, जिवंत जायचं. विचार करा, साधा आम्हाला चटका बसला तर कसं होतंय, तर ते तुम्हाला जीवन आणि त्या जिवंत जाळण्यामध्ये कोण आहे? तुमची मुलं असणार, तुम्ही स्वतः असणार, तुमची बायको स्वतः जळणार त्यामध्ये आणि तुम्ही ते डोळ्यानं बघायचं. भयानक परिस्थिती आहे, भयानक. आणि त्यावेळी काय होणार तुम्हाला सांगतो, तो काळ चालू झाला की नाही. आपण नीतिसूत्राचा एक अध्याय वाचूया. तर काय म्हणते बघा, त्या अध्यायामध्ये नीतिसूत्राचा अध्याय पहिला अध्याय आणि 28 मी काय, त्या समयी ते मला हाक मारतील पण मी उत्तर देणार नाही, ते मला आसक्ती शोधतील पण मी त्या सापडणार नाही. त्या काळी तुम्ही म्हणणार, हे येशू ख्रिस्ता, हे येशू ख्रिस्ता, माझा जीव वाचव, मला स्वर्गात घे. खरं पण त्यावेळी तुम्हाला येशू ख्रिस्त स्वर्गात घेणार नाही. त्यावेळी तुम्हाला म्हणणार, ज्यावेळी मी तुला हाक मारलो, माझी लोक तुला सांगायला पाठवलो, त्यावेळी तू चेष्टा केलास, त्यांची मस्करी केलास, आत्ता हे निस्तार. आणि खरोखर समजून घ्या, एक तर तुम्ही स्वर्गात जाणार किंवा एक तर नरकात जाणार आणि त्या महाभयानक काळात कोण घेऊन ये. विचार करा, हा विषय तुमचा नाही, तुमच्या मुलाबाळांचा आहे, तुमच्या मावशीचा आहे, तुमच्या मामाचा आहे, शेजारी पाजारी सगळ्यांचा विषय आहे. जिवंत जायला लागणार आहे. आणि हे मी सांगत नाही, तर हे देवाचं वचन सांगतंय. आणि देवाचं वचन म्हणते, आकाश आणि पृथ्वी नाहीशी होतील पण यातला कानाबिंदू खोटा होणार नाही. आणि विषय समजून घ्या, पैसा मिळवायच्या नादाला लागू नका, जीव वाचवायच्या नादाला लागा. आम्ही म्हणत नाही की पैसा मिळवू नका, तुम्ही त्याला प्राधान्य दुसरं द्या आणि पहिलं प्राधान्य ते तुमचा जीव वाचवायला द्या. एवढं सांगतो आणि थांबतो. देवाने हे वचन मला सांगायला सहाय्य केलं त्याबद्दल देवाच्या नावाला कोटी कोटी धन्यवाद. आणि त्या देवाचं नाव आहे प्रभू येशू ख्रिस्त. Praise Lord. देवाची.